उल्हासनगरात एका डिलिव्हरी बॉयला दुसऱ्या अनोळखी डिलिव्हरी बॉयने रस्त्यात थांबवून मारहाण केल्याची घटना घडली आहे. ही घटना CCTV कॅमेऱ्यातही कैद झाली. उल्हासनगरच्या शहाड परिसरात राहणारा मयूर पथारिया हा 19 वर्षीय तरुण शिक्षण घेण्यासोबतच ईट क्लब नावाच्या कंपनीत डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो. 28 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास तो पंजाबी कॉलनीतून दुचाकीवर जात असताना त्याच्या बाजूने जात असलेल्या दुसऱ्या कंपनीच्या दोन डिलिव्हरी बॉयनी त्याला थांबवलं आणि त्यांच्यात वाद होऊन समोरील एका डिलिव्हरी बॉयने मयूर पथारिया याला दगडाने डोक्यात मारायला सुरुवात केली. यावेळी आपला जीव वाचवण्यासाठी गाडी तिथेच टाकून मयूर हा जखमी अवस्थेत तिथून पळून गेला. यानंतर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात त्याला उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी किरकोळ स्वरूपाचा गुन्हा दाखल करत मारहाण करणाऱ्यांवर कोणतीही कारवाई न केल्याची मयूरच्या कुटुंबियांची तक्रार आहे. या प्रकारामुळे मयूर आणि त्याचे कुटुंबीय दहशतीखाली आहेत. Bureau report, AB Fast News, Ulhasnagar.